आपलं जीवन या जगाच्या कल्याणाकरिता समर्पित केलं. प्रत्येक क्षण हा त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरिता समर्पित त्या ठिकाणी केला. जे माणसं स्वतःकरिता जीवन जगतात ते जिवंतपणेच मेलेली असतात, हा की बाबा. पण जे माणसं दुसऱ्याकरिता जीवन जगतात ते मेली तरी जिवंतच असतात. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय सामान्य जीवाच्या उद्धाराकरिता या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. ऐका बरं, पहिला शब्द आणि पहिलाच प्रश्न तुमच्या आमच्या सामान्य जीवाकडे एवढा पडतो बाबा. उपदेश जर जगद्गुरु तुकोबाराय सामान्य जीवाला करत असतात, उपदेश कोणी कोणाला करावा हा पहिला प्रश्न आहे. मी तुमच्या समोर उपदेश करून बोलावं म्हणजे उंटावरून शेळ्या वळण्यासारखं आहे. ऐकतात ना तुम्ही सर्वजण, पण तरी तुम्ही माझं ऐकून घेताय का? माझं नाही ऐकत, संतांची वचन आहेत म्हणून ऐकतायत. मी माझं सांगायला सुरुवात केलं तर तुम्ही उठून जाल, तर मला तरी घरी निघून जावं लागेल. महाराज ऐका, उपदेश कोणी कुणाला करावा? मोठ्या माणसाने लहान माणसाला उपदेश त्या ठिकाणी लहान व्यक्तीला उपदेश केला तर चालून जाईल महाराज. व्यावहारिक जीवनात मोठा माणूस बोलत असताना लहान माणूस त्याचं ऐकून घेत असतो, किंवा लहान पोरं असते तर ऐकून घेतात महाराज, तोही उपदेश आहे. पण वारकरी संप्रदायामध्ये अशी काही उपदेशपर त्या ठिकाणी गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्ही माऊली ज्ञानोबराचं चरित्र जर कधी वाचलं तर लहान असणाऱ्या मुक्ताईनं चांगदेवांना उपदेश केलेला आहे. ऐका ना, उपदेश लहानानं मोठ्याला करावा का मोठ्यानं लहानाला करावा हा पहिला प्रश्न आहे. आता मला तुम्ही सर्व गारखिंडीकर मंडळी द्या, मोठ्या माणसानं लहानाला उपदेश करावा का लहान्याने मोठ्याला करावा? बोला तुम्ही सर्वांनी. मोठ्याला मोठ्याने लहानाला. पण महाराज लहाना जरी ज्ञानी असेल आणि त्यांनी जर मोठ्याला उपदेश केला असेल तर तरी सुद्धा योग्यच म्हणता येईल ना. का केला महाराज उपदेश? कुणी केला? गुरुपुत्र झाला.
मुक्ताईचा गुरुपुत्र झाला.
वा वा,
मुक्ताईचा गुरुपुत्र झाला. मुक्ताईचा गुरुपुत्र झाला. हे चांगदेव म्हणे आधी जन्मालो गुरुपुत्र झालो. मुक्ताईचा गुरुपुत्र झालो.
ओ चांगदेव म्हणे आधी जन्मालो गुरुपुत्र झालो. मुक्ताईचा गुरुपुत्र झालो. मुक्ताईचा.
काय गोड प्रमाण आहे महाराजांचं. सांग देवा म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. महाराज चौदाशे वर्ष जगणारे चांगदेव, पण त्या ठिकाणी त्यांना गुरु मानावं लागलं. त्यांचं वय काय त्यांच्यापेक्षा जास्त नव्हतं महाराज, लहान असताना मुक्ताई होती. का मुक्ताईनं चांगदेवांना उपदेश करावा एक, पण उपदेश करण्याकरिता तो माणूस त्या दर्जेचा असला पाहिजे महाराज. संतांनी सर्वसामान्य जीवाला त्या ठिकाणी उपदेश करावा, त्याचं कारण आहे संतांची ती योग्यता आहे. आता मी तुम्हाला दोन तास उपदेश करील, पण नऊच्या पुढं माझा उपदेश तुम्ही ऐकून घेणार? किती जरी चांगलं सांगितलं तरी माझा उपदेश तुम्ही ऐकून घेणार नाही. ऐकण्याकरिता योग्यता पाहिजे किंवा त्याचा अनुकरण तसं असलं पाहिजे. एकच वाक्य सांगतो पुढे जातो. नाथबाबांकडं तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे. नाथबाबांकडे एक माऊली आपल्या मुलाला बोटाला धरून गुळ खात होता म्हणून घेऊन आली होती. ऐका बरं, नाथबाबांक घेऊन आल्याबरोबर पहिलं वाक्य होतं त्या माऊलीचं, बाबा अहो सारखा गुळ खातोय, काय करावं लागेल याला? तुमच्याकडे काय उपाय आहे का यांच्याकडं? याच्या याला गुळ न खाण्याकरिता काय उपाय आहे का? नाथबाबांनी सांगितलं म्हणे उपाय आहे. काय करावं लागेल मग? तुमच्या लेकराला पंधरा दिवसांनी घेऊन यावं लागेल म्हणे. पंधरा दिवसांनी. बरं चालेल म्हटले, पंधरा दिवसांनी घेऊन. दहा दिवस गेले, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरावा दिवस उगवला. ऐका बरं गारखिंडीकर मंडळी. आणि या पंधराव्या दिवशी नाथबाबांकडे ती माऊली आपल्या लहान लेकराला घेऊन आली. ओ बाबा, तुम्ही म्हटले होते पंधरा दिवसांनी या म्हणे, आता पंधरा दिवस पूर्ण झालेत, माझं लेकरू लय गुळ खाते, काय करावं लागल हो? काय करावं लागेल? असा शब्द कानावर पडल्याबरोबर नाथबाबांनी त्या ठिकाणी त्या लेकराला जवळ घेतलं, सांगितलं, ए बाळा, अरे गुळ खाणं चांगलं नसतो बाबा, अरे गुळ खाणं वाईट आहे, तो गुळ खात जाऊ नये, एवढंच सांगितलं. आणि ती माऊली नाथबाबांकडे पाहत राहिली. म्हणे बाबा अहो एवढंच सांगायचं होतं, मग पंधरा दिवस कशाकरिता लावले? तर नाथबाबांचं एकच वाक्य आहे, म्हणे आधी मी गुळ खात होतो, आधी मला गुळ बंद करावा लागला आणि मग त्याला सांगावं लागलं. तसं आधी स्वतः आपल्याला करावं लागल. संत महात्म्यांनी तेच केलं. काय अनुभव आले अंगा ते या जगा देतसे, आ ते या जगा देतसे, ते या जगा
अनुभव आले
अनुभव बाबा
देत
आ
देत अनुभव आले अंगा ते या जगाने ते, ते या जगाने ते, ते या जगाने
वा, एकदा या मंडळी करता टाळी वाजवा जोरदार. वा वा वा. आताशी फक्त सुरुवात आहे महाराज, अजून थोडी गाडी गरम होती ना त्याच्यामुळे राहिले. ऐका, अनुभव आले अंगा ते या जगात येत असे. संत महात्म्यांनी स्वतः आधी अनुभव घेतला आणि मग ज्या जगाचं त्या ठिकाणी कल्याण करिता आपलं जीवन या जगाच्या कल्याणाकरिता समर्पित केलं. ऐका, अभंग तुकोबरायांचा आणि या अभंगातून तुकोबाराय या सामान्य जीवाला व त्या ठिकाणी उपदेश करत असताना पहिला शब्द आहे आता तरी पुढे हाची उपदेश. उपदेश करणारे तुकोबाराय आहे महाराज. जगद्गुरु तुकोबाराय या सामान्य जीवाला त्या ठिकाणी जर सांगत असेल तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी या आयुष्य या जन्माचा त्या ठिकाणी नाश करू नका, तर जगद्गुरु तुकोबारायांची काहीतरी योग्यता असली पाहिजे ना महाराज. संत महात्मे दिसायला जरी तुमच्या आमच्यासारखे असले पण त्यांचं दिसणं आणि त्या ठिकाणी असणं वेगळं होतं. का? तर त्याचं कारण आहे, संत महात्म्यांनी या जगाच्या कल्याणाकरिता प्रत्येक क्षण हा त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरिता समर्पित त्या ठिकाणी केला. म्हणून काय झालं महाराज, आज संत महात्मे आपल्यात नाही पण आज कीर्तीच्या रूपाने माघारी शिल्लक आहे. त्याचं कारण आहे त्यांचा प्रत्येक क्षण हा जगाच्या कल्याणाकरिताच होता किंवा त्याच्या नामस्मरणा चिंतनाकरिताच होता. म्हणून आज संत आपल्या जरी दिसत नसले पण त्या ठिकाणी कीर्तीच्या रूपाने आजही त्यांचं नावच घेतलं जातं. कुणाचे नाव नाही घेत महाराज. जे माणसं स्वतःकरिता जीवन जगतात, ऐका बरं, जे माणसं स्वतःकरिता जीवन जगतात ते जिवंतपणीच मेलेली असतात, हा की बाबा. पण जे माणसं दुसऱ्याकरिता जीवन जगतात ते मेली तरी जिवंतच असतात. त्याचं उत्तर आहे उत्तमची उरे कीर्ती मागे.
राहिला त्या कीर्ती जगा माझे, राहिला त्या कीर्ती जगा माझे,
राहिला त्या कीर्ती जगा.
हा केले दिगंबर ईश्वर विभूती, केले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती जगा माझे, माझे, राहिला त्या
गोड प्रमाण महाराजांनी दिलं. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती जगा माझे, जगा माझे, राहिला त्या कीर्ती जगा माझे. असंत महात्म्य आपल्यात नाही, पण कीर्तीच्या रूपाने माघारी शिल्लक आहे. होते तोपर्यंत या जगाच्या कल्याणाकरिता प्रत्येक क्षण त्या ठिकाणी या जगाच्या कल्याणाकरिता समर्पित केला. स्वतःकरिता कोणतीच गोष्ट मागितली नाही. महाराज जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्ट विती परोपकारे. प्रत्येक क्षण हा स्वतःकरिता नव्हता, या जगाच्या कल्याणाकरिताच आहे. जसं तुकोबरायांनी म्हणावं नका करुणा असा आयुष्याचा, तसं कित्येक साधू संतांनी त्या ठिकाणी कित्येक अभंगात सांगितलेले, स्वतःकरिता कोणती मागणी नाही, या जगाच्या कल्याणाकरिताच आहे. माऊली ज्ञानोबऱ्याची मागणी पहा. माऊली ज्ञानोबऱ्याला विचारलं, ज्ञानोबराया अहो तुम्ही स्वतःकरिता काहीतरी मागा ना. तर ज्ञानोबऱ्याचा शब्द आहे काय, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये.
आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये, आज संसार सफल झाला गे माये.
बोला बोला टाळी. हा देखिएले पाय विठोबाचे, विठोबाचे.
देखिले पाय विठोबाचे, विठोबाचे,
बोला हो देखिएले पाय विठोबाचे, विठोबाचे.
देखिले पाय विठोबाचे,
तो मज भावा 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 तो
तो मज भावा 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 तो मज भावा.
हा वा. ज्ञानोबरांना विचारा महाराज, तर ज्ञानोबाराया सांगतात मला भक्त जर पाहिजे असल, जसं त्या ठिकाणी ज्ञानोबाराया कितीतरी अभंग आहे, अवघाचे संसार सुखाचा करील आनंदे भरीन तिही लोके. या जगाच्या संसाराची चिंता आहे त्यांना. जसं तुकोबऱ्यांनी म्हणावं नका करू नास आयुष्याचा, आता आता तरी पुढे. तसं ज्ञानो त्या ठिकाणी ज्ञानोबाराया नामदेव महाराज आधी करून संत महात्म्यांचे अभंग आहे. स्वतःच्या संसाराची चिंता त्यांना नव्हती, या जगाच्या संसाराची चिंता त्यांना आहे. असं म्हटलं नाही माझा संसार सुखाचा व्हावा, नाही, अवघाचे संसार सुखाचा करीन, अशी संत महात्म्यांची असणारी मागणी. मग त्यावेळेला ज्ञानोबरायाला विचारलं एकाने प्रश्न आहे, म्हणे बाबा तर त्या ठिकाणी तुम्ही जर जगाच्या चिंता संसाराची चिंता करताय तर मग तुम्ही तुमच्या संसाराचा का तुम्ही मागत नाही, एवढी लोक तुम्हाला त्रास देतात. तर माऊली ज्ञानोबरायांनी त्या ठिकाणी म्हणावं माझ्या संसाराची काय चिंता आहे, का माझा संसार त्या ठिकाणी सुखाचा झाला.